आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
धुळे जिल्ह्यातील साक्री शहराच्या विकासासाठी सत्ताधारी आणि विरोधक एकत्र येत साक्री नगरपंचायतीच्या अध्यक्षपदी भारतीय जनता पक्षाच्या उषाबाई अनिल पवार यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. माजी नगराध्यक्ष जयश्री पवार यांची सदर झालेल्या बिनविरोध निवड सोहळ्याला असलेली अनुपस्थिती सर्वांना खटकली आहे. अध्यक्षपदाचा राजीनामा जयश्री पवार यांनी दिल्यानंतर नवीन अध्यक्ष निवड नगरपंचायतीच्या सभागृहात सभा झाली. या सभेत पीठासन अधिकारी म्हणून संजय बागडे, मुख्य अधिकारी देवेंद्र सिंग परदेशी उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत भाजपच्या नगरसेविका उषा पवार यांची नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यावेळी भाजपच्या कार्यकर्त्यांसह समर्थकांनी ढोल ताशे वाजवून जल्लोष साजरा केला. साक्री शहराचा विकास करण्यासाठी विरोधक आणि सत्ताधारी एकत्र आले हे सुखद चित्र असून कमी कालावधीतही साक्री शहरात जास्तीत जास्त विकास करू असं आश्वासन नगराध्यक्ष उषा पवार यांनी दिलंय. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.